अंधकार, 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 चहूकडे पसरलाय नुसता अंधकार. लोकशाहीचं राज्य असून हिरावून घेतला जातोय लोकशाहीचाच अधिकार. मानवतेला डसणारा भुजंग मात्र दिवसेंदिवस माजत आहे आणि येथील बहुजन जनता मात्र त्या भुजंगालाच पूजत आहे. भक्तीने आंधळे झालेले येथील सुशिक्षित गुलाम शिक्षण घेतात शाळेत, करी देवाला सलाम. रांग अशी वाढते मंदिरात या साऱ्या अंधभक्तांची. दगडाला करतील दान पण दया येत नाही भिकाऱ्यांची. भोंदू बाबा बाया बुवांच्या नादी लागून आपण अंधभक्तीत मानसिक गुलाम झालोय. अरे अजून कसं कळत नाही की विज्ञानाला मागे सारून अंधश्रद्धेच्या विळख्यात मात्र अडकलोय. म्हणतात येथील लोक देवाने दुनिया बनवली, मग त्याच देवाने फक्त भारतामध्येच विषमता का हो वाढवली? दोष खरं तर इथल्या मनुवादी वर्णभेदाच्या धर्माला देता येईल, नाहीतर सर्व समान मानवजातीला पशुपेक्षाही हीन कसे म्हणता येईल? तरीही इथल्या उच्चभ्रू समाजाने जातीयतेचे विष पेरून मानवाला गुलाम केले, स्वतःच्या पोटापाण्याचा बंदोबस्तही केला, पाप पुण्याची भीती घालून मात्र बहुजनांना राबविले. महामानवाच्या जन्माने मात्र बहुजनांची गुलामी दूर झाली. भारतीय संविधानाच्या रूपाने लोकशाहीची सत्ता आली. पण आता पुन्हा धार्मिक वाद घडवून तरुणांना आपापसात लढवतात. बेरोजगारीचे प्रश्न दूर सारून जातीय दंगली वाढवतात. शेतकऱ्यांच्या समस्या वाढल्या, महिलांनाही संरक्षण उरले नाही असे वाटते. लोकशाहीच्या आडून हुकुमशाही डोकावून पाहे. लोकशाही टिकवून ठेवणारा चौथा स्तंभ तोही आता गुलाम झालाय. सत्ताधाऱ्यांच्या आमिषाला बळी पडून त्यांच्याच पायावर शरणागती गेलाय. ज्यांना गुलाम असूनही गुलामीची जाणीवच मुळी अजूनही होत नाही. लक्षात घ्या मित्रांनो, धोक्यात आहे आपली लोकशाही, धोक्यात आहे आपली लोकशाही.